कुठून आलात तुम्ही? पंढरीनाथ महाराज. आज एकादशी असल्यामुळे आम्ही चंद्रभागेच्या तिरी चला मस्तपैकी वाकटीचा केलाय सुक्याचा आंबा. भंडारा कोणी लावला भंडारा? शुभ सकाळ मंडळी. आजचा आमचा तिसरा दिवस आणि आज तुळजापूरमध्ये आज इथून निघतोय. काल आमची वस्ती होती तुळजापूरला, तर आज इथून निघतोय. आज कोल्हापूरला जाणार आहोत आणि पहिला Pandharpur नाही, पंढरपूरशी कोल्हापूरला वस्ती. आणि आपली मंडळी सगळी नाश्ता करते, कोण कोण चहा पिते या चहा पिवाला. जय. आज काही जाणार जावाचं आपण पंढरपूरला नाही, आणि आपली वस्ती काही आहे कोल्हापूरला. चला गाडी सोराची मा चला केली वाटाला केली वाटाला. चला आता आपल्याला अध्यक्ष साहेबांनी नाश्ता आणलेला आहे स्पेशली आमच्यासाठी, पोरांसाठी.
भजी आहे भजी या काय
काय आणलाय? भजी, बटाटा भजी आणि बटाटा वरा.
बटाटा वडा.
बटाटा वरा करा आता. ताव मारा ताव मारा ताव मारा. हा कुठून आलात तुम्ही? तुळजा भवानी माते की आय माऊलीचा. चला गाडी सोरली आता. आता डायरेक्ट पंढरपूरला आम्हाला नाही. यस का हो? आता काय खेळतो हो? क्ले क्ले काय बनवता क्लेचा? काय बी म्हणजे काय?
ताजा है ताजा बर्फांचा ना ये ये जाप मेला
हा मस्त मस्त मस्त. किती जमलं किती जमलं किती जमलं दाखव. तर बावा अजून किती जमलं? तर बावा बावा मास पार्टी तुझी वर चला. मेन करण कशी मागव? मोठी नावाचा मोठी नावाचा.
शंभर रुपये आम्हाला
दादा
मस्ताना प्यार तेरा भवानी भवानी रूप तेरा मस्ताना अंदाजला दिसताना
या. टंग, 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 टंग. हा, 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 हा. आता दोन हजार देईल.
बोललो आता पण एक गाणं बोलशील दोघं भाई, चल मेरे भाई, तुम्ही वेगळाच बोलला.
ऐसा काय ते बी- ते वेगळं चल मेरे भाईचं, हे वेगळं बायको.
बोला बोला गाणं बोला. आठवा आठवा गाणं आठवा.
देवदास
बिंदास देवदास.
हरिदास
हे लंगोटा देसच नाही. पॅन्ट घाल.
तुला नाव चरलाय बाप पाऱ्याला रे, तुला नाव चरलाय, नाव चरलाय बाप पाऱ्याला, बाप शाराला शाराला नगरी बारी रे, बसकीला बसकीला दारू झाली थोडी तुझ्या पंक्तीला पंक्तीला बसली तुझ्या पंक्तीला पंक्तीला बसली किती झाला आता
टंग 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 टुक, कटकन, टंग, टकन. तुरुम, तुरुम, तुम, तुम, तुम. तुकडं, तुकडं. आता दोन हजार.
कसा चार
आता नाही.
चार पाच हजार.
आवरा मोठा गाणं
पाच मिनिटाचा गाणं बोललं.
मग तेच का? आई तुझ्या आई आणि मावशाई घाल घाल आता काही
घाल घाल.
देस आता देस.
लगीन झालं त्या कशीच.
अरे ओ ये बंद कर. अरे ओ अरे ओ करण करण बहुत अच्छे लग रही है. अरे बिजोरसा होती का मग
आवरा नको टेन्शन घेऊ. लगीन झाल्यावर पाचशे काय?
घर जाके पहले ते वही काम करेंगे.
काम होने के बाद ही हम
तेरे को लड़के देखेंगे. फांसी चाहिए, फांसी फांसी.
अभी मेरी बात सुनो, होटल में जाते हो, पहले खाना खाते हो, बाद में पैसा देते हो, पैसा
पहले शादी करेंगे,
पहले शादी करेंगे, बाद में पैसा देंगे.
आ, इतना तो पैसा जमा हुआ है.
बाद में या तो अच्छी पैसा मिलेगा. इतना पैसा जमा हुआ अगले साल.
मासा मासा ना नाही
मासा नानकट खाना
होतील.
आम्ही चाललो.
मजा.
तुम्ही नाही जाए देर ना हो जाए करण देर ना हो जाए, आ जाए आ जाए. निखिल त्याच्या बायका
निखिल अखिल करण.
अखिल अखिल आजा देर ना हो
एक करणचं नाव आहे ना याला.
सजा के रखना, डोली सजा के रखना, तेरा लगा आएंगे तेरे सजना.
हा हा. टंग ट्रुम टक. कितनी
लेने तुझको आएगी तेरी सजनी.
एक चला आज तर चंद्रभागा. चला पोचलो आता पंढरपूरला. इथं आपली गाडी लावली पार्किंग मध्ये. चला आता जाऊ दर्शनाला. दर्शनाला जर जास्ती लाईन नसली, आज एकादशी पण आहे, एकादशीचा आपल्याला दर्शन होईल मस्त विठ्ठलाचा. मंडळी आलोय आता पंढरपूरला विठ्ठल रखुमाईच्या मंदिराशी. हा बघा किती मस्त सजवलाय फुलांनी, एकदम मस्त सजवलाय बघा मंदिर. आणि दर्शनाची बिल्डिंग आहे बघा. पंढरीनाथ महाराज की जय. तर चला मंडळी चाललोय आता आम्ही दर्शनाला. माऊली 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 पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
आज एकादशी असल्या मुळे आम्ही आता पंढरपूरला आलो आहोत विठ्ठलाचं दर्शन घ्यायला, म्हणून आम्ही रांगेत आहोत.
कसं दर्शन झाला? मस्त ना एकदम? तुमचं कसं दर्शन झाला?
मस्त, एकदम मस्त.
एकदम मस्त ना? तुमचा का?
नंबर.
आमचं पण एकदम मस्त दर्शन झाला. आता आलोय मनुका घेवायला. काय घेतला हो?
किशमिश.
मनुका घरी नेवाला. काय बाबा काय घेतला हो मनुका?
घरी नाही आला, मनुका घरी नाही आला.
पेढा कसला? कंदी पेढा
कंदी बेडा.
पंढरपूरचा देशपांडे बंधू. काय मंडळी
तुला माझं घरी पुरं आहे.
मंडळी दर्शन कर दर्शन झालं एकदम मस्त. विठ्ठल रखुमाईचा पांडुरंगाचा दर्शन झाला. आणि आता आलोय नदीवर, चंद्रभागेच्या नदीवर.
पवाला
हे बघा
पाय धुवायला आलो.
हातपाय धुवाला नाही चंद्रभागेच्या तीरी.
चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा. मंडळी आता आलोय बघा चंद्रभागेच्या नदीवर आलोय. चंद्रभागेमध्ये हातपाय धुवाला आणि मासं बघा इथे बघा.
घोपळा आहे घोपळा.
हम्म पाहुणा आणलं होतं ना.
विसरलो आणाला.
चला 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 पटापट. चला पंढरीनाथ महाराज की. तर चला मंडळी पोचलो आता जेवाला. जेवाला थांबलोय जरा, गाडी थांबवली जेवाला. बघा मस्त शेड मिळलाय सावलीन. आणि आता जेवाला काय काय आहे बघूया. जेवाला गर्दी झाली बघी, भूक लागली. काय काय आहे जेवाला? भाजी कसली आहे? आंबाट मंगशी. आधी भाजी, आज उपवास आहे, आज सोमवार. वाटाण्याची भाजी आणि डाल भात आणि चपाती आणि काय सुक्याचा आंबाट आहे. मग माशाचा आंबाट, मग काय खाऊ काय समज नाही. चला मस्तपैकी वाकटीचा केलाय, सुक्याचा आंबाट केलाय बघा. कोणी हा सुक्याचा अध्यक्षाने बनवला, अध्यक्ष महोदय मस्तपैकी सुक्याचा आंबाट बनवलेला आहे भाजी न खाणाऱ्यांना. चला आता मस्तपैकी ताव मारूया. तर मंडळी पोचलोय आताच आम्ही Balumama ला. भरपूर टाइम झाला आम्हाला, आत्ता वाजलन साडेसात वाजायला आलं. Pandharpur मध्येच पक्का टाइम गेला आम्हाला. तर जाऊया, पोचलो आता Balumama ला. Balumama चं दर्शन घेऊया मस्तपैकी. बघा लाईन भरपूर आहे, बघूया मंदिर, Balumama चं मंदिर. चला मस्तपैकी एकदम दर्शन झालं Balumama चा. आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ करायला भेटली नाही. तर थोडाफार फोटो बिटो काय असला तर तुम्हाला दाखवीन मी. अहो कसं दर्शन झाला?
मस्त पैकी.
मस्त नाही? चला आता आपली आपण जावाचं काय काय आहो आता कोल्हापूरला नाही?
आता दौरा कोल्हापूरला.
कोल्हापूरला आज वस्ती आपली नाही?
मस्त कोल्हापूर.
आज वस्ती आमची कोल्हापूरला. चला जाऊया आता डायरेक्ट कोल्हापूरला बसमध्ये. बस आमची लावली एकदम टोकाला. आता नऊ वाजलं, माहिती नाही किती वाजतील कोल्हापूरला पोचापर्यंत. कसं वाटलं दर्शन?
एक नंबर, एक नंबर.
दर्शन कसं झालं? मस्त मस्त नाही?
बढिया बढियाचा गुरु.
बढिया. चला जाऊया आता बसमध्ये. शॉपिंग चालू.
चालू.
अगरबत्त्या घेतलेल्या आहेत.
अगरबत्त्या घेतला हो?
इथे अगरबत्त्या स्वस्त भेटतात Balumama च्या इथे.
स्वस्त भेटन काय?
त्या अगरबत्तींची शॉपिंग चालू आहे सर्वांची.
कस्तुरी
कस्तुरी.
अगरबत्ती, अगरबत्ती बरा काम आहे. अगरबत्त्या फेमस आन प्रसाद. धन्यवाद. दर्शन कसं आला? मस्त मस्त मस्त. भंडारा कोणी लावला? भंडारा भंडारा कोणी लावला? बालवा म्हणजे लावला. काय बोलतोस? माझ्यावर लावलाय. झोप येते काय तुला? झोप आली? अरे बोला बालवामाच्या नावानं, बालवामाच्या नावानं. चला तर चला मंडळी, पोचलो आता आम्ही कोल्हापूरमध्ये. आमचा दर दर्शन आज नाही, दर्शन उद्या घेणार आहोत आम्ही महालक्ष्मी आईचा. तर आपल्यासोबत नियाल आहे. फुल वैतागलो गाडीन, कारण पूर्ण दिवस आज ट्रॅव्हलिंगमध्येच गेला. सकाळी आपण पंढरपूरमध्ये पांडुरंगाचं दर्शन घेतला, त्याच्यानंतर पूर्ण गाडीमध्येच. तर पोचलो आता कोल्हापूरला. तर तुम्हाला आधी हॉल दाखवते बघा. एवढा मोठा हॉल घेतलाय स्टेला. इथं आज वस्ती आहे आमची. गाद्या बिद्या हाणल्यान फुल. मग कसं वाटतंय तुम्हाला आज कोल्हापूरमध्ये? आपण कोल्हापूरमध्ये आलोय आज, कसं वाटतंय?
छान छान छान.
छान वाटतंय, दुसरा काय नाही.
दुसरा काय वाटेल, अजून गेलोच नाही बघायला, अजून दर्शन पण नाही त्याला.
<laughs> मग दर्शन कधी उद्या घ्यायचा?
उद्या उद्या सकाळी आंघोली झाल्यावर, हो, आंघोली केल्या का दर्शनाला आणि मग खरेदी वगैरे.
उद्या नाही, सकाळी लवकर नाही, मस्त भेटेल दर्शन आपल्याला. तर चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे चौथ्या दिवसाच्या व्लॉगमध्ये. चला.